गुड मॉर्निंग, कसे आहात तुम्ही सर्वजण? I hope तुम्ही सर्वजण मस्त मजेत असाल. नवीन दिवसाची नवीन सुरुवात आहे. तर आज आम्ही चाललेलो आहोत डोंगरगण या ठिकाणी. नगर औरंगाबाद रस्त्यावरून वांबोरीकडे जाणाऱ्या मार्गावर डोंगरगण आहे. पिंपळगाव माळवी तलाव ओलांडून पुढे गेले की 10 मिनिटातच डोंगरगणला आपण पोहोचतो. डोंगरगणला रामेश्वरांचं मंदिर आहे, महादेवांचं, तर ते पाहण्यासाठी आज आपण चाललेलो आहोत. तर इथं आम्ही पोहोचलो. सकाळी लवकर निघालो होतो, नाश्ता करून डब्बा घेऊन सोबत इथे आलेलो आहोत. मंदिरामध्ये जवळ आल्यानंतर गाडी पार्क केली. गाडी पार्किंगचे 10 रुपये चार्जेस होते टू व्हीलरचे, फोर व्हीलरचे 10-20 रुपये असतील मे बी. तर इथे आल्यानंतर महादेवाला वाहण्यासाठी बेल घेतला अगोदर आणि मग बेल घेऊन आम्ही मंदिराकडे यायला निघालो. मंदिरात यायच्या अगोदर जो सगळा निसर्गरम्य परिसर असतो ना, तर तो पाहिल्यानंतर इतका आपल्याला मनाला शांतता वाटते, ती शांतता कशातच मोजता येत नाही. आता आपण मंदिरामध्ये जाऊया. इथून जात असताना मंदिरातून छोट्या छोट्याशा दगडी पायऱ्या, त्या दगडी पायऱ्या उतरून आपल्याला मंदिरामध्ये प्रवेश करायचा आहे. तर हा आहे मंदिराचा परिसर. एकदम भव्य आणि दिव्य असा परिसर आहे आणि मेन म्हणजे हा एकदम स्वच्छ टापटीप परिसर आहे. तुम्ही पाहू शकता मंदिराचा कळस किती छान आहे. इथं आल्यानंतर प्रकर्षाने गोष्टी आपल्याला जाणवतात की इथला संपूर्ण परिसर निसर्गाने नटलेला आहे. संपूर्ण परिसर इथे जर तुम्ही कधी आलात नगल तर या ठिकाणी नक्की भेट द्या. आता आपण काय करणार आहोत सगळ्यात आधी की आम्ही आधी सगळं संपूर्ण फिरून पाहणार आहोत. त्याच्यानंतरच मग मी तुम्हाला दाखवते की ह्या व्हिडिओमध्ये काय काय आहे ते. आधी आम्ही सर्च करतो, कारण आम्ही सुद्धा पहिल्यांदा आलेलो आहोत, त्यामुळं आधी थोडंसं सगळं फिरून बघतो, मग तुम्हाला मी माझ्या व्हिडिओमधून माहिती देते. तर इथं एक वडाच्या झाडाजवळ इथं असं त्यांनी बोर्ड आलेला आहे, श्री रामेश्वर मंदिर डोंगरगण, याला सीतेचे मंदिरसुद्धा म्हटलं जातं. तर ते का म्हटलं जातं हे आपण पुढील ह्याच व्हिडिओमध्ये पुढे पाहणार आहोत. तर इथे त्यांनी बाण वगैरे. नगर वांबोरी रस्त्यावर नगर शहराच्या उत्तरेस हे टुमुकदार गाव आहे. या गावाच्या उत्तरेला डोंगरदऱ्यामध्ये श्री रामेश्वरांचं देवस्थान आहे. आकाशाशी स्पर्धा करणारे उंचच उंच डोंगर, वृक्ष आणि पाताळाचा वेध घेणाऱ्या खोल दऱ्या अशा निसर्ग सौंदर्याने नटलेल्या या भूमीला पौराणिक व ऐतिहासिक वारसा लाभलेला आहे. या ठिकाणी शरभंग ऋषींचा आश्रम असल्याने हा परिसर दिव्य आहे. डोंगरगणचे महत्त्वाचे वैशिष्ट्य म्हणजे येथे प्रभू रामचंद्रांचे वास्तव्य होते. राम, लक्ष्मण व सीतामाता 14 वर्षाच्या वनवासात असताना ते येथील शरभंग ऋषींच्या भेटीला आले होते. येथील जंगलात शरभंग ऋषींचा आश्रम होता. येथे आता महादेवाचे मंदिर आहे. तेथे काही काळ श्रीराम, लक्ष्मण व सीतेने वास्तव्य केल्याचा पुराणात उल्लेख सुद्धा आहे. त्यावेळी सीतामातेसाठी श्रीरामचंद्रांनी स्नानगृह केले होते. तसेच बाण मारून गंगा नदीतून पाणी काढलेले होते. श्री शरभंग ऋषींच्या इच्छेनुसार ते येथे थांबले होते. तसेच भगवान शंकरांच्या नित्यपूजेत खंड पडू नये म्हणून श्रीरामचंद्रांनी तेथे शिवलिंग स्थापन केले.
त्यावेळी भगवान शंकर प्रसन्न होऊन प्रकट झाले. त्यांनी श्रीरामांना वर दिला, येथे माझ्या अगोदर तुझे नाव घेतले जाईल. यामुळे येथे असलेल्या शिवलिंगाला राम अधिक ईश्वर असे मिळून रामेश्वर असे नाव पडले. हे स्थान अजूनही श्री रामेश्वर म्हणूनही प्रसिद्ध आहे. प्रभू श्रीराम काही काळ येथे राहिल्याने तेथे सीतेचे स्नानगृहही तयार केले होते. त्यामुळे हे स्थान सीतेची न्हाणी म्हणून ओळखले जाते. महाराष्ट्रात असलेल्या महादेवाच्या प्रमुख स्थानांपैकी येथे प्रभू रामचंद्रांचे स्थापन केलेले श्री रामेश्वर हे प्राचीन व जागृत शिवस्थान आहे. श्रावण महिन्यातील सर्व सोमवार आणि विशेषतः तिसऱ्या व चौथ्या सोमवारी येथे मोठी यात्रा भरते. तसेच महाशिवरात्रीला येथील शिवदर्शनाचे विशेष महत्त्व आहे. म्हणून या दिवशी जिल्ह्याभरातून हजारो भाविक श्री रामेश्वरांच्या दर्शनास गर्दी करतात. श्री रामेश्वरांच्या मूर्तीचं दर्शन घेतलं, मनोभावे नमस्कार केला. मूर्तीकडे पाहिल्यानंतरच, महादेवाच्या मूर्तीकडे पाहिल्यानंतरच मन भरून येत होतं. इतकी सुंदर सजावट केलेली होती अवतीभोवती. हे संपूर्ण ना दगडी बांधकाम आहे. किती अगोदरच्या काळी किती रेखीव बांधकाम केली जात होती ना. भव्य आणि दिव्य असे हे सर्व प्रशस्त मंदिर पाहिल्यानंतर मनोमन आनंद होत होता. छोटी छोटी जी अशी देवस्थानं असतात ना, ते आपण कुठेतरी म्हणजे विसरूनच जातो. नगरपासून अवघ्या 20-25 किलोमीटर अंतरावरचं हे ठिकाण 3 वर्षात तरी पाहिलं नव्हतं, पण आज इथे येण्याचा योग आला. मी महादेवाला बेल वाहताना या पंडितजींना थोडीफार माहिती विचारून घेतली. महादेवाच्या पिंडीचं आम्ही सर्वांनी दर्शन घेतलं आणि मग बाहेरच्या आवारामध्ये आलो. आता इथून आम्हाला पुढचा रस्ता पाहायचा होता. इथेच मंदिराला लागूनच श्री दत्तांचं मंदिर आहे. त्याला कुलूप घातलेलं होतं, पण मूर्ती बाहेरून दिसत होती. खूप सुंदर मूर्ती होती. औदुंबराचं झाडसुद्धा खूप छान होतं. इथला परिसर ना जणू काही खूप काही गोष्टी सांगत होता. निसर्ग ना आपल्याला खूप भरभरून गोष्टी देत असतो, फक्त त्याचा दुरुपयोग होता कामा नये.
इथे बरीच छोटी छोटी अजून बाकीची मंदिरं आहेत, तर ती सुद्धा आता आम्ही पाहायला वरती चाललो आहे. अशा पायऱ्या आहेत, म्हणजे मंदिरामध्ये येता आल्यानंतर जास्त पायऱ्या नाही आहेत. मंदिराचा परिसर खूप मस्त भव्य दिव्य असा आहे आणि निसर्गाच्या सानिध्यात हे मंदिर आहे, त्यामुळे असं थोडंसं चढल्यामुळे दमायला झालं आहे, पण खरंच खूप सुंदर प्लेस आहे इथला. आणि मंथाचे बाबा चाललेत वरती. कसं सकाळी नाश्ता करून लवकर निघालो घरातून, डब्बा वगैरे घेऊन आलोय सोबत हे काय. आणि आता इथलं तुम्हाला वरचा परिसर दाखवते. पहिल्यांदाच आलोय, फर्स्ट टाइम आम्ही सुद्धा आलेलो आहोत. तर इथला मेन म्हणजे परिसर खूप निसर्गरम्य आणि पावसाळ्या दिवसामध्ये फिरायला खूप छान वाटतं आणि असे मंदिरसुद्धा आपण पाहायला हवेत. हळू ऐ ग, दमले मी काय. Thank you. म्हणजे इकडून सुद्धा मंदिरात जाण्याचा मार्ग आहे हा वाटतं, हा ना, इकडूनही जाता येतं.
हा, इकडून पण जाता येतं.
पण मंदिराचा परिसर छान आहे, पण एकदम
नाही नाही, एकदम आता उद्या उद्या मग सगळं हाऊसफुल असतं नाही.
नावाजलेलं आहे खूप मोठं.
त्याला फार गर्दी असती ना.
असती दर्शनाला जायला. आणि सीतेचे म्हणजे पूर्ण ते याला निघाली होती 14 वर्ष वनवासात
हां,
त्या इथं
इथं आली होती, त्यावेळेस रामाने बाण मारून तिच्यासाठी ना हे केलं होतं, पाणी काढलं होतं.
पाणी पाणी काढलं आणि तिथं नाणी पण आहे.
असं.
अच्छा, ते तर पाहिलं तिथे.
अजून ते महाबाचं मंदिर पण आहे इथं मोठं.
ते गोरक्षनाथ मंदिर ह्याच साईडला आहे ना,
तुम्ही कुठले? हा, पुढच्या साईडला
पुढच्या साईडला
पुढच्या साईडला.
मांजर सुंबा.
तिथं पण छान आहे मांजरचं.
अच्छा, मांजरसुबा तलाव
तलाव नाही, तिथं वरती मंदिर आहे याचं गडाचं,
वरती गड आहे, गोरक्षनाथ गड आहे.
अच्छा, हां.
गोरक्षनाथ. ते पण लय खूप छान आहे पाहण्यासारखं. इकडे खाली नाही गेले का?
नाही, आता खाली जायचंय ना. आम्हाला वाटलं
हा, खाली
नाही, वरती नाही, वरती ना ते मुलांसाठी त्यांनी वसतिगृह वगैरे बांधलेले आहेत ना असं.
इकडे वरती काहीतरी आहे म्हणून. हां हां हां,
आतमध्ये सगळं.
आणि आतमध्येच पाहण्यासारखं आहे.
बर बर, जाते. त्या साईडला देवस्थान होतं, म्हणजे हे गावच आता इथून मंदिर सोडलं तर गावच सुरू होतंय. तर मग तिकडच्या येणाऱ्या लोकांना ती सुद्धा एक पायवाट आहे तिकडून येण्यासाठी. तर इथे खाली आम्ही चाललोय, तर इथे सुद्धा बघूया आपण काही आहे का पाहायला. त्यांनी सांगितली थोडीफार माहिती, त्यांनी सांगितली. कसं इथल्या प्रॉपरच्या लोकांना माहिती असते. आणि कसं फ्रंट कॅमेऱ्याने मी शूट करते, त्यामुळे थोडं क्वालिटी थोडीशी खराब येऊ शकते. पण मेन हे आहे की तुम्हाला माझ्या या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला इथलं मी रामेश्वराचं मंदिर दाखवतीये आजचं. आता उद्यापासून कसं श्रावण, आज शनिवार आहे, एक दोन दिवसांनी कसं तर श्रावण सुरू होतोय महिना, तर इथे प्रचंड गर्दी असते. म्हणलं तेव्हा शक्य होईल नाही होईल, आणि सहज सर्च केलं आणि मग आम्ही आलो इथे पाहायला. तर चला आता आपण इथे पाहूया.
उंच उंच वृक्ष, उंच उंच डोंगर व इथले असलेली दोन्ही बाजूंनी असलेली घनदाट वनराई यामुळे इथलं वातावरण अगदी आल्हाददायी झालेलं होतं. त्याबरोबर नागमोडी वळणे घेत जाणारा घाट हेही डोंगरगणचे एक वेगळेचपण दाखवत होता. श्रावणात निसर्ग अगदी भरभरून या भूमीच्या पदरात दान टाकतो. अर्थात ते घेण्यासाठी लाखो पर्यटक दरवर्षी येथे गर्दी करतात. इथलं जे आता छोटंसं मंदिर आहे ना, त्याला सद्गुरू मंदिर म्हणतात. तर इथे सुद्धा आल्यानंतर महादेवाची पिंडी होती, तर त्याचंसुद्धा आम्ही दर्शन घेतलं. आणि इथं जो तुम्हाला धबधबा दिसतोय ना, त्याला म्हणतात आनंददरी. आता कसं सध्या पाऊस या ठिकाणी कमी आहे, त्यामुळे फारसं पाणी नाही आहे, पण छोटंसं झुळझुळ वाहणारं पाणी थोडंफार वाहत होतं. ते पाहिल्यानंतर ना खूप छान वाटत होतं. अजून जर जास्त पाऊस असता तर अजून इथली आहे आनंदरी, ह्याची आनंददरीची वेगळीच ओळख तयार झालेली असती. पण अशा ठिकाणी येताना एक मात्र करायचं, आपलं सहपरिवार सहकुटुंब सर्वांसोबत यायचं, एकटं नाही यायचं.
लय डेंजर आहे वरती दगड दगड ते. नाही रे, पाणी किती येते काय माहिती खोल. आपण जाऊया पुढे. खूप दिवसातून असे का सुंदर ठिकाणी आलोय. अशी शांतवंत करत बसलीये गाय. आणि असा सगळा परिसर आहे डोंगरगण नावाप्रमाणेच असे डोंगर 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 आहेत. चढून चढून आलोय आम्ही अक्षरशः. पण छान आहे. मळ्याच्या मळ्यामध्ये पाटाचं पाणी जात. सगळं फिरून झालंय, मंदिराचा परिसर, सगळे मंदिर पाहिले. आणि आता प्रचंड भूक लागली आहे. जो घरून त्यांना डब्बा आणला होता, चपाती भाजी पाण्याची बॉटल सुद्धा सोबत आणल्या होत्या. तर आता छान असं जेवण करून होत्या झाडाखाली. सावली तर आहेच, आता का उन्हाळा नाही पावसाळा आहे, त्यामुळे सावली तर आहे आणि झाडाचं गारवा आहे. तर जेवण करून घेतो. जेवण वगैरे झालेलं आहे आमचं आणि आता आम्ही चाललोय घरी. काय हरवतेच काय दगड उचल ना.
त्याचं काय ना काहीतरी हरवून.
चला चल की इकडून येते.
दर्शन घेऊन आम्ही चाललो घरी. तर तुम्हाला माझा आजचा छोटासा व्लॉग कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. पुन्हा भेटू नवीन एका छोट्याशा व्लॉगमध्ये. तोपर्यंत मस्त राहा, स्वस्त राहा, स्वतःची काळजी घ्या. Bye bye.